नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आज आपण लॉ सीईटी 2024साठी एक महत्त्वाचा असणारा टॉपिक चालू घडामोडी, जिचे आपण पार्ट 4 बघितलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण पार्ट 5 बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा, हा चालू घडामोडीचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, ते आपण बघणार आहे. ठीक आहे, बघा, double asteroid redirection test DART हे मिशन कोणत्या संस्थेमार्फत राबविण्यात आले आहे? ठीक आहे, तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे नासा. डी जो आहे तर तो या प्रश्नाचं उत्तर आहे नासा. ठीक आहे, त्यानंतर बघा, दुष्काळ आवडे सर्वांना हे पुस्तक कोणाचे आहे किंवा या पुस्तकाचे लेखक कोण? तर बघा, या पुस्तकाचे लेखक आहेत पी साईनाथ. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या महासागरात जगातील दुसरे सर्वात खोल ब्ल्यू होल आहे? तर बघा, या प्रश्नाचे उत्तर आहे पॅसिफिक महासागर. पॅसिफिक महासागरामध्ये जगातील सर्वात खोल ब्ल्यू होल आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, नित्याश्री सुमिती ह्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे बॅडमिंटन. ठीक आहे, बॅडमिंटन या खेळाशी त्या संबंधित आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, दरवर्षी आयुष्यमान भारत दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर दरवर्षी आयुष्यमान भारत दिवस हा जो आहे तर हा 30 एप्रिलला साजरा केला जातो. किती? 30 एप्रिलला. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या देशाने फेंग्यू 3 या उपग्रहाचे प्रक्षेपण केले आहे? तर बघा, या प्रश्नाचे उत्तर आहे चीननं प्रक्षेपण केलेलं आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, स्टार स्पोर्ट्सच्या ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऋषभ पंत. स्टार स्पोर्ट्सच्या ब्रँड ॲम्बेसेडरपदी त्याची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते राज्य पूर्णपणे ई शासित राज्य बनले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ. केरळ हे राज्य पूर्णपणे ई शासित राज्य बनलेले आहे.
त्यानंतरचा क्वेश्चन बघा, सिडनी क्रिकेट ग्राउंडच्या गेटचे कोणत्या खेळाडूच्या नावाने अनावरण करण्यात आले आहे? ठीक आहे, तर बघा सिडनीचं जे क्रिकेट ग्राउंड आहे तर त्याचं जे अनावरण आहे तर ते कोणत्या सचिन तेंडुलकर या खेळाडूच्या नावाने अनावरण करण्यात आले. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या शहरात महाराष्ट्रातील सर्वात मोठी इंटरनॅशनल शाळा उभारण्यात येणार आहे? तर बघा महाराष्ट्रातील सर्वात मोठी इंटरनॅशनल शाळा ही जी आहे तर ही पुण्यामध्ये उभारण्यात येणार आहे. बंगालच्या उपसागरात आलेल्या मोखा या चक्रीवादळाला कोणत्या देशाने नाव दिले आहे? तर बघा त्या देशाचं नाव आहे यमननं नाव दिलेलं आहे, यमन. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, दरवर्षी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस केव्हा साजरा केला जातो? तर बघा राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस हा जो आहे तो 11 मेला साजरा केला जातो. कधी? 11 मे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, बाजार भांडवली करणाऱ्या आधारावर देशातील सर्वात मोठी कंपनी कोणती ठरली आहे? तर बघा सर्वात मोठी कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीज. ठीक आहे, देशातील पहिले डिजिटल न्यायालय, बघा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, डिजिटल न्यायालय पहिले देशातील कोणते? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे नवी मुंबई. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारत जगातील कितवा सर्वात मोठा तेल ग्राहक आणि आयातदार देश आहे? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे तिसरा, भारत जगात तिसरा. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, A Resurgent North East Narratives of Change हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे आशिष कुंद्रा हे जे लेखक आहेत तर यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा जागतिक रेड क्रॉस दिवस हा तुम्हाला सगळ्यांना माहीत पाहिजे. जागतिक रेड क्रॉस दिवस 8 मेला असतोय. ठीक आहे, रेड क्रॉस दिवस 8 मे. सध्या आशिया खंडातील सर्वाधिक महागाई असणारा देश कोणता ठरला आहे? तर बघा सर्वात महागाई असणारा देश हा ठरलेला आहे पाकिस्तान. ठीक आहे, त्यानंतर बघा मुलांसाठी डिजिटल हेल्थ कार्ड देणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? बघा मुलांसाठी डिजिटल हेल्थ कार्ड जे आहे तर ते देणारे राज्य कोणते आहे? UP.
UP. त्यानंतर बघा, जागतिक ॲथलेटिक्स दिन केव्हा साजरा करण्यात येतो? तर बघा, जागतिक ॲथलेटिक्स दिन हा जो आहे तो 7 मेला साजरा केला जातो. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, सिम्युलेटेड चंद्राच्या मातीतून नासाच्या शास्त्रज्ञांनी कोणते मूलद्रव्य शोधून काढले? बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑक्सिजन हे मूलद्रव्य नासाच्या शास्त्रज्ञांनी शोधून काढले. ठीक आहे. त्यानंतर बघा, केळीच्या सालीपासून बनवलेली हँडबॅगची देशातील पहिली श्रेणी लॉन्च करणारी कंपनी. बघा, कुठल्याही कंपनी तर राशकी. ठीक आहे. त्यानंतर बघा, वेकफिटचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर बघा, कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आयुष्यमान खुराना. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणत्या राज्यात त्रिपुरापुरम उत्सव साजरा करण्यात येतो? तर बघा, त्रिपुरापुरम हा जो उत्सव आहे तर हा तुम्हाला माहीत असेल केरळमध्ये. ठीक आहे, त्रिपुरापुरम केरळमध्ये. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, मेरी लाईफ मेरा स्वच्छ शहर मोहीम कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने सुरू केली? तर गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय या मंत्रालयानं ही मोहीम सुरू केलेली आहे. निवडणूक आयोगाने मतदारांना अखंड नाव नोंदणीसाठी वोटर्स हेल्पलाईन ॲप कोणत्या राज्यात सुरू केले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे कर्नाटक. काय आहे? कर्नाटक. त्यानंतर बघा, देशातील पहिली वॉटर मेट्रो केरळ राज्यात धावली असून त्यासाठी कोणत्या देशाचे सहकार्य मिळाले आहे? तर बघा, यासाठी जो देश भारताला सहकार्य केलेला आहे तर त्या देशाचं नाव आहे जर्मनी. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, विवाद से विश्वास योजना ही जी आहे, विवाद से विश्वास ह्या योजनेचे अनावरण करणारे मंत्रालय कोणते? तर जलशक्ती मंत्रालय. कोणते मंत्रालय? जलशक्ती मंत्रालय.
त्यानंतरचा क्वेश्चन बघा, दिवाळीला अधिकृत सुट्टी म्हणून घोषित करणारे अमेरिकेतील राज्य कोणते? तर बघा, दिवाळीला अधिकृत सुट्टी म्हणून घोषित करणारे राज्य जे आहे तर ते पेनसेल्व्हेनिया. ठीक आहे. रणजित गुहा कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहीत असेल, हे एक इतिहासकार होते रणजित गुहा. इतिहासाची बरीच पुस्तकं आहेत, ठीक आहे त्यांची. त्यानंतर बघा, बिझनेस रेडी बी रेड्डी प्रकल्प जारी करणारी संस्था कोणती? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे WB. Smoke and Ashes पुस्तकाचे लेखक कोण? बघा, या पुस्तकाचे लेखक आहेत अमिताव घोष. ठीक आहे, स्मोक अँड ॲशेस. ठीक आहे. त्यानंतर बघा, 193 क्वेश्चन, कोणत्या राज्यात बुराचापोरी वन्यजीव अभयारण्य स्थित आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे आसाम, बुराचापोरी वन्यजीव अभयारण्य. मिल्क अँड हनी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बघा, या पुस्तकाचे लेखक रुपी कौर हे आहेत. त्यानंतर बघा, पार्टिशनड फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बघा, या पुस्तकाचे लेखक आहेत राम माधव. त्यानंतर बघा, आयफा पुरस्कार 2023मध्ये सर्वोत्तम अभिनेता कोण ठरलेला आहे? तर बघा, सर्वोत्तम अभिनेता हा ऋतिक रोशन ठरलेला आहे. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतामध्ये राष्ट्रकुल दिन केव्हा साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे 24 मेला साजरा केला जातो. ठीक आहे. त्यानंतर बघा, माझे घर गृहनिर्माण योजना सुरू करणारे राज्य कोणते? मोघर. ठीक आहे. तर ही कुठल्या राज्याने योजना सुरू केलेली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे ओडिसा. त्यानंतर बघा, आशिया खंडातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून कोणाला ओळखले जाते? आशिया खंडातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ही जी आहे मुकेश अंबानी. ठीक आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यात भारतातील सर्वात मोठ्या स्कायवॉच पुलाची निर्मिती करण्यात आलेली आहे? तर बघा, स्कायवॉच पूल जो आहे तर या पुलाची निर्मिती, हा सर्वात मोठा पूल आहे तेलंगणा या राज्यामध्ये त्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, बघा, लॉ सीईटी 2024साठी, 24-25साठी आजपासून एक नवीन बॅच चालू केलेली आहे आपण. ठीक आहे, तर 3 वर्षासाठी आणि 5 वर्षासाठी यामध्ये विद्यार्थ्यांना संपूर्ण सिलेबस शिकवला जाणार आहे. त्याचबरोबर मॉक टेस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. त्याचबरोबर लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे त्याचे सर्वांचे रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्याकडे आहेत, तर ते आपण विद्यार्थ्यांना देतो आहे. त्याचबरोबर बुक्ससुद्धा प्रोव्हाइड करतो आहे. एवढं सगळं मटेरियल काही ठराविक किमतीमध्ये आपण देतो आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना आपला क्लास जॉईन करायचा आहे तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर संपर्क साधू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर बघा, ज्या विद्यार्थ्यांना फक्त पुस्तक हवे असतील तर ही दोन पुस्तकं आहेत. आता यामधलं जे लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच जे आहे तर ही जी नवीन आवृत्ती आलेली आहे तर ती आणि हे जे लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक याचीसुद्धा नवीन आवृत्ती आहे, तर ही दोन्ही पुस्तक विद्यार्थ्यांना घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. तर ज्या विद्यार्थ्यांना ही पुस्तक हवी असतील तर त्या विद्यार्थ्यांनी संपर्क करू शकता. त्याचबरोबर बघा, ही पुस्तकं तुम्हाला जर समजा कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे असतील तरी तशा पद्धतीने सुद्धा मिळून जातील. ठीक आहे, तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास आपण खालील नंबरवर संपर्क करू शकता. ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.